परिस्थिती नाही, आम्ही थोडी म्हणणार आहोत आमच्या उमेदवाराची परिस्थिती वाईट आहे म्हणून. आम्ही नेहमीच म्हणणार आहोत की चांगलीच आहे, आम्ही जिंकणारच आहोत.
कटेंगे तो बटेंगे पर राजनीति चल रही है, इस पर क्या कहेंगे आप?
त्यांच्यामध्येच मतभेद लागलेले आहेत. पंकजाताई मुंडे वेगळ्या पडल्या, त्याच्यानंतर असणारा अजित पवार वेगळे पडले. BJP आपल्याच ह्याच्यामध्ये आयसोलेट झाली अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे त्यांनीच आता विचार करावा की त्यांचा धार्मिक प्रचार त्यांच्याच मित्रांना म्हणजे राजकीय मित्रांना आता झेपत नाही अशी परिस्थिती आहे.
अजित पवारांचं एक मोठं विधान आता समोर आले.
साहेब, आपला वंचितचा काय अजेंडा आहे साहेब?
अजित पवार म्हणाले की मी शरद पवारांना सोडलेलंच नाही.
आता अजित पवार काय करतील आणि शरद पवार काय करतील, दोघं एकाच घरातले आहेत.
साहेब, आपला वंचितचा काय अजेंडा आहे?
थांबा एक मिनिट साहेब, केजमध्ये तुम्ही अपक्ष उमेदवाराला वंचितनं पाठिंबा दिला होता, नंतर त्या उमेदवाराने एका भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, त्यानंतर आपल्या पदाधिकाऱ्यांनी
त्यामुळे मारहाण झाली,
पाच वेळा असे ते माझं कोणाला उमेदवाराला मारहाण केली
त्याला प्रचंड मारहाण केली, कसं बघता?
उमेदवाराला प्रचंड
हा, त्या अपक्ष उमेदवार.
तर आता ते होणारच आहे, त्याला काही नाही इलाज आहे.
मारहाण.
त्यांनी प्रसाद घेतला, लोकांनी त्याला प्रसाद दिला, त्याच्यामुळे असं काही असेल त्याच्यामुळे मला केलेल्या कार्यकर्त्याचं मी नेहमी समर्थन करत असतो.
आपण रस्त्यावरती काळं फासलं त्याला चापटाने.
त्याच्यामुळे तुम्ही माझ्याकडून असणारा आधी दुसरी अपेक्षा धरू नका.
साहेब, आपला वंचितचा काय काय अजेंडा आहे?
काय का त्यांनी असणारा फसवण्याचं असणारं काम केलं असेल तर कार्यकर्ते बडवतीलच.
प्रचाराला काही शेवटचे तास.